भूतलावर जन्म मृत्यूचा फेरा चालूच राहणार आहे. पैसा, संपत्ती, भौतिक सुखाच्या गोष्टी परमेश्वरासमोर नगण्य असून मनुष्याने हिंदू धर्मासाठी केलेले दानधर्म, गोसेवा तसेच परमेश्वराचे नामस्मरण हेच कार्य मागे राहणार असल्याचे प्रतिपादन हबप रमेश महाराज गांगुर्डे यांनी केले आहे. शहरातील शांतीनगर भागात झालेल्या श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशरोहण सोहळा प्राणप्रतिष्ठापना प्रसंगी आयोजित केलेल्या जाहीर हरी कीर्तनात केले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, माननीय नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनी शुगर केनचे पराग संधान, नगरसेवक प्रशांत कडू, नगरसेविका दीपा गिरमे, शैलेश साबळे, डॉक्टर अनिरुद्ध काळे, वैभव गिरमे, डॉक्टर शेख, पत्रकार शैलेश शिंदे, सोमनाथ सोनपसारे, योगेश डोके, संतोष जाधव, अनिल दीक्षित, रवींद्र जगताप, दत्तात्रय गायकवाड आदींनी यावेळी कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. पुढे बोलताना रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले की मनुष्याने आपले वय पन्नास वर्षाच्या पुढे गेल्यास प्रत्येकाने आपल्या आहार विहाराचे, फिरण्याचे व बाष्काळ बोलण्याला आळा घालता आला पाहिजे.
सिंग यांनी पाच हजार एक रुपया व व
तसेच आपली इंद्रिय सक्षम असतील तर तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले पाहिजे. नर्मदा परिक्रमा पूर्ण करत असताना पावलोपावली पुण्य प्राप्त होत असते. आपल्या शरीरातून सर्व दोष नाहीसे होण्यास मदत होते. त्यामुळे नर्मदा परिक्रमा ही केली पाहिजे. नर्मदेचा अर्थ हास्य देणारी व नराचा हरण करणारी अशी नदी आहे. नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मनुष्याच्या डोक्यात कुठल्याही चिंता नसतात. मनुष्याच्या जीवनातील पुण्य नष्ट करण्याकरिता दोनच इंद्रिय जबाबदार आहेत. त्यामध्ये डोळा व वाचा यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. प्रत्येक मनुष्याने परमात्म्याचे नामस्मरण करून आपल्या जीवनाचा उद्धार करायला हवा, असेही यावेळी हबप रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले आहे. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी संभाजी आहेर, राहुल देवरे, मुकुंद उगले, सुरेश वाबळे, अनिल गाडे, राजेंद्र गाडे, प्रवीण कदम, शांताराम शेळके, अंकुश चव्हाण, गोकुळ नारळे, सुरेश जाधव, उमेश जाधव, नरेंद्र शिंदे, चंद्रकला आहेर, अश्विनी उगले, संगीता शेळके, सुरेखा गव्हाळे, उषा नारळे, उषा देवरे, सुनीता शिंदे, रुपाली खोत, अंजली जाधव, शीतल कदम, प्रमिला जाधव, रीना गाडे, अर्चना चव्हाण आदीसह साई गणेश मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले आहे.
हौशाबाई.
Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
मध्ये परमात्म्याचं नामचिंतन करा, गंगा स्नान करा. गंगेचं स्नान का सांगितलं त्याचं कारण आहे महाराज, शरीर आता थकलंय, आम्हाला गंगेचं स्नान होत नाही. ऐका, शास्त्रांना मानवी जीवनामध्ये पुण्य कमवण्याकरता इतक्या सुविधा करून दिल्या, परंतु मनुष्य त्याचं पाहिजे तेवढं अवलंबन करत नाही. आजही आपल्या न्हाणीमध्ये एक तांब्या धातूपासून बनवलेलं एक साधन, एक भांड आहे, त्याला घंगाळ असं म्हणतात. त्या घंगाळामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यानं जर स्नान केलं तर गंगा स्नानाचं पुण्य मानवी जीवनामध्ये प्राप्त होतं. एकांतवासी गंगा स्नान आहे. अजून काय केलं पाहिजे? गंगा स्नान झाल्यानंतर गंगाळाच्या पाण्यानं आंघोळ केल्यानंतर तुकोबाराय म्हणते लगेच पेपर घ्यायचा आणि वाचायचं का? अजिबात नाही, देवाऱ्या पुढे बसा. एकांतवासी गंगा स्नाने देवाच्या पूजेने देवपूजा करा. आता ऐका, सर्वात महत्वाचा घटक आहे संसारी जीवनामध्ये देवपूजा. परंतु बऱ्याचशा गृहस्थ आश्रमातल्या देवपूजा महिला मंडळी करतात आणि माणसं टीव्ही पुढे बसतात. बरोबर आहेत ना? अजून काय केलं पाहिजे? एकांतवासी गंगा स्नाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या तुळशीला प्रदक्षिणा घातली पाहिजे. या जगामध्ये असं एक रोपट आहे, त्याला तुळशीचं रोपट म्हणतात, तुळशीचं झाड म्हणतात. या तुळशीच्या झाडानं आमच्यावरती काय उपकार केले? ज्याला ज्याला कोरोना झाला आणि ऑक्सिजन जर कमी पडला त्यानं तुळशीच्या फक्त पाचच प्रदक्षिणा करा, पाचच त्याचा नव्याण्णव टक्के ऑक्सिजन वाढतो. ही तुळशीच्या प्रदक्षिणेमध्ये ताकद आहे. का बर? इतर झाडं रात्रीच्या वेळेस कार्बन डायऑक्साईड सोडतात आणि दिवसा ऑक्सिजन सोडतात. एक तुळशीचं झाड असं आहे ते अखंड चोवीस तास ऑक्सिजन माणसाला देत असतं. म्हणून तुळशीच्या प्रदक्षिणा करा. महाराज अजून काय करावं? आता शरीराच्या संबंधाला काही नियम सांगितले. मानवी जीवनामध्ये जर पन्नास वर्षाच्या पुढे गेले तर अल्प मर्यादित आहार ठेवा, युक्त आहार विहार. फिरणं सुद्धा मर्यादित ठेवा, मोजका आहार ठेवा. अजून काय करावं? जास्त बाष्कळ बोलू नका, तुकोबाराय म्हटले. का बर? मानवी जीवनामध्ये पुण्य नष्ट करण्याकरता या शरीरामध्ये फक्त दोनच इंद्रिय आहे, एक डोळा आणि दुसरी वाचा. पुण्य नष्ट होण्याकरता एवढे दोन इंद्रिय फार घातक आहे. म्हणे मग जास्त बाष्कळ बोलू नका. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर, जास्त बोलणं नसावं. निद्रा बहुभाषण, आता बहुभाषण नसावं, बहुनिद्रा नसावी, नाही तर काही माणसं दिवसा सुद्धा घोरतात. अजून काय केलं पाहिजे? हे नियम जपले ना महाराज, हे सर्वश्रेष्ठ परमार्थ आहे. परमार्थ हे महादर फायदा काय? जोडी देवाच्या चरण, हे फक्त वरच जतन करून ठेवा. अजून काय करावं? जसं जसं महाराज आपण म्हातारे होत चाललो तसं तसं देहाची आसक्ती कमी करा. हा देह देवाच्या चरणाशी समर्पित करा. काय होणार आहे? देह समर्पित देवा, देह हाडा मासाचा देह देवाच्या चरणाशी समर्पित नाही करायचा. देहावरती आलेली आसक्ती त्या परमात्म्याच्या चरणाशी समर्पित करा. देह समर्पित देवा, भार काहीच न घ्यावा. महाराज काय होणार आहे? फक्त आनंद प्राप्त होणार आहे. एवढं तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये सांगतात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
हे जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. हे जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
श्री नर्मदा माता, श्री गणेश म्हणजे गणपती, पार्वती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी, सर्व बंधू, मी आपल्या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही आता दोन महिन्यापूर्वी निवडणूक झाली, आपण सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभारही मानतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील असं आपल्याला सर्वांना शब्द देतो. आपल्या या परिसरातले मी काय आता कामं सांगणार नाही, हा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, आपलं कीर्तन गांगुर्डे महाराजांचं चालू आहे. त्यांचे चांगले विचार आपण ऐकून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आपण परत भेटूच, बोलू, काही अडचणी असतील त्या आपण दूर करू, एवढाच शब्द देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
आज समतानगर शांतीनगर येथे खूप पुण्याचं काम असं होत आहे. शिवलिंग, श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती माता यांच्या मूर्तीची आज इथे प्राणप्रतिष्ठा होत आहे. आणि मोठं भाग्य माझं की आज मला इथे येता आलं आणि ह्या कीर्तनाचा देखील लाभ घेता आला. हबप रमेश महाराज गांगुर्डे यांचे कीर्तन आज संपन्न होत आहे. आपण सर्वजण त्यांच्या अमृतवाणीतून ज्ञान अर्जन करत आहोत आणि खूप सुंदर अशी माहिती महाराजांनी आत्ताच आपल्याला दिली आहे, कशी नर्मदा माता उलटी वाहते आणि काय त्यांचं सगळा इतिहास आहे. सगळ्या पौराणिक गोष्टी आपल्याला आज महाराजांच्या माध्यमातून कळाल्या. मी खरोखर महाराज आपले मनापासून आभार मानते. असे जे काही कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक म्हणा किंवा धार्मिक म्हणा, हे आजच्या जे मॉडर्न जमाना म्हणतो ह्याच्यात घेणं खूप आवश्यक आहे, कारण आपलं सनातन धर्म हा पुढे याचा प्रसार झाला पाहिजे, प्रचार झाला पाहिजे आणि आमच्यासारखी तरुण मंडळी आणि येणाऱ्या भावी पिढी यांना देखील आपल्या या महान सनातन धर्माचं महत्त्व काय आहे हे लक्षात आलं पाहिजे आणि त्यासाठी असे कार्यक्रम होणे, असे कीर्तन होणे, प्रवचन होणे हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आणि मी महाराजांना सर्व आपले जे सनातन धर्माचे गुरु आहेत, महाराज आहेत, सर्वांचे मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. खरं तर त्यांच्यामुळे आपला हिंदू धर्म हा टिकून आहे आणि त्यांच्यामुळेच आपला हिंदू धर्म हा पुढे देखील असाच घट्ट राहणार आहे. येत्या ज्या पिढ्या आहेत त्यांच्यामुळेच त्या सुसंस्कृत होणार आहेत, घडणार आहेत. आपण सर्व आई ज्या आहेत, माता भगिनी ज्या आहेत, खरं तर आपण खूप आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो. कोणालाच असं वाटत नाही की आपलं मूल वाया जावा किंवा वाईट मार्गाला लागावा. आपण सर्वजण खूप मुलांना घडवण्याचा, चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो. पण आजचं जे जग आहे, खरं तर कुठे आपला देश चाललाय, कुठे मानवता चालली आहे असा प्रश्न पडतो. महिलांवर अत्याचार असतील किंवा गुन्हेगारी असेल ही खूप वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढी व्यसनाच्या अधीन झालेली आहे. असे प्रवचन, कीर्तन हे तरुण पिढीने ऐकणं हे खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं इतकं पुण्याचं काम इथे चालू आहे, मंदिर उभं केलेलं आहे. मी आहेर मामा आणि त्यांच्या परिवाराचेही खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं चांगली संकल्पना तुमच्या डोक्यात आली, तुम्ही नर्मदा परिक्रमा केली आणि नर्मदा मातेचं मंदिर इथे उभं केलं. खऱ्या अर्थाने देव आज ह्या ठिकाणी राहायला आलेले आहेत. देवाच्या सानिध्यात आपण आता सर्वजण राहणार आहोत. देवाची कृपा, नर्मदा मातेची कृपा, महादेवाची कृपा ही आपल्यावर कायम अशीच राहो. एखादा कार्यक्रम जर फक्त युवकांसाठी आपल्याला घेता आला, काहीतरी प्रवचन त्यांच्यासाठी ठेवता आलं तर अधिक चांगलं होईल. आणि खरंच मला आणि विवेक भैयांना आवडेल त्या कार्यक्रमासाठी यायला. आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन तुम्हाला सगळी मदत करू, पण असा एक कार्यक्रम फक्त युवकांसाठी हा नक्कीच झाला पाहिजे, कारण आपली भावी पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे. मी पुनश्च मला इथे बोलवल्याबद्दल एक मला खरंच खूप आनंद झाला आहे. अशा कार्यक्रमांना मी कायमच जात असते आणि एक वेगळा आनंद, एक वेगळा समाधान मिळतो. इतर कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम असतील, बाकीचे कार्यक्रम ते वेगळे, पण अशा धार्मिक कार्यक्रमांना आल्यावर खूप मन प्रसन्न होतं आणि एक पॉझिटिव्हिटी मिळून खरंच खूप ऊर्जा मला मिळत असते कायमच. मी सर्व टाळकरी बंधू तसेच सर्व ज्येष्ठ सर्वांना नमस्कार करते आणि पुनश्च महादेवाकडे एक विनंती करेल, एक मागणं मागेल की आपल्या सगळ्यांचं आयुष्य हे खूप सुखाने समाधानाने भरभरून असो आणि त्यांची कृपा आशीर्वाद ही कायम आपल्या सर्वांवर राहो. धन्यवाद.